राष्ट्रवादीचे नेते नजीब मुल्ला यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये बॅनर लावले होते. ते बॅनरबाजी ही अनधिकृत असल्यामुळे मनसेचे पदाधिकारी इरफान यांनी हे बॅनर फाडले. त्या कारणावरनं नजीब मुल्ला यांच्या समर्थकांनी इरफान मनसेच्या पदाधिकाऱ्यांना जोरदार मारहाण केली, शिवीगाळ केल्याचा आरोप मनसेचे पदाधिकारी इरफान यांनी केला आहे. आपण बघू शकतो की व्हिडिओमध्ये मनसेचे पदाधिकारी इरफान यांना लाथाबुक्क्यांनी मारल्याचं बघायला मिळत आहे. त्यासोबत त्यांना शिवीगाळ सुद्धा केल्याचं आणि त्यांना बॅनर फाडले म्हणून माफी माग अशा व वारंवार या व्हिडिओमध्ये उल्लेख केल्याचं दिसून येतं. मात्र इरफान यांनी ही माफी मागायला नकार दिला. तसेच हे बॅनर आपण स्वतःहून फाडल्याचं त्यांनी या ठिकाणी आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहेत. नजीब मुल्ला यांचे मुंब्र्यामध्ये मोठ्या प्रमाणात बॅनर लावले होते आणि बॅनर अनधिकृत असल्याचा आरोप मनसेचे पदाधिकारी इरफान यांनी केला होता आणि त्याच कारणावरून त्यांनी हे बॅनर फाडले होते. त्याच पार्श्वभूमीमध्ये मुंब्र्यामध्ये राजकारण तापले आणि त्याच कारणावरनं नजीब मुल्लांच्या समर्थकांनी मनसेचे पदाधिकारी इरफान यांना मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात राजकारण मुंब्र्यामध्ये तापलं असून आता राष्ट्रवादीचे समर्थक नजीब मुल्ला आणि मनसेचे पदाधिकारी ही यांच्यामध्ये पुन्हा वादाचा नवा संघर्ष उभा राहतो काय असा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. आपण बघू शकतो व्हिडिओमध्ये मनसेचे पदाधिकारी इरफान यांना मोठ्या प्रमाणात मारहाण केल्याचं समोर येतं. त्यांचे कपडे सुद्धा या ठिकाणी फाडण्यात आले. या विरोधात मुंब्र्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून पोलीस पुढील तपास करतोय. आपण बघू शकतो की ही 4 ते 5 जण हे काही गुंड इरफान यांना मारहाण करतायत. मारहाणीच्या माध्यमातून ते आपली एक दहशत शहरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत का असा आरोप सुद्धा काही नागरिकांनी केला आहे. नजीब मुल्लांचे बॅनर फाडले म्हणून त्यांनी माफी मागावी असं वारंवार या व्हिडिओमध्ये ते सांगतायत. नजीब मुल्लांचा वाढदिवस होता, त्या पार्श्वभूमीवरती ही मुंब्रा मुंब्र्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली होती. ठिकठिकाणी होर्डिंग लावण्यात आले होते आणि होर्डिंग अनधिकृत आहे, त्यावरती महापालिकेचा कुठलाही शिक्का नाही असा आरोप मनसेचे पदाधिकारी इरफान यांनी केला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी हे बॅनर सुद्धा फाडले होते. मनसेचे पदाधिकारी इरफान यांना मारहाण झाल्यानंतर त्यांनी पोलीस स्थानकात धाव घेतली आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे आणि या प्रकरणात पोलीस पुढील तपास करत आहोत. या संपूर्ण घटना काय घडली या संदर्भात आपण इरफान यांच्याकडून जाणून घेऊया.
उसने ना ऊपर से आ रहा था तो उसने मारा था और
क्यों यार?
पत्रकार लोग आ गए।
हाँ.
क्या हुआ इरफान भाई?
मैं एमएम वैली की तरफ जा रहा था. तो वो सिकंदर खान है, उसने और अपने दोस्तों के साथ में मुझे लात घूंसे से मारा और मुझे ये बोल कर के मारा कि तुमने अजीत दादा का बैनर तुमने फाड़ा, माफ़ी मांगो. मैं बोला, मैं माफ़ी नहीं मांगता, फाड़ा तो फाड़ा. और इलीगल बैनर थे और वो जो बैनर है वो सारे इलीगल थे, उस बुनियाद पे मैंने फाड़ा. और वो हमारे ऊपर जो बीएमसी है और एसपी है, वो हमारे ऊपर कंप्लेन एफआईआर करेगी. आप कोई हक नहीं रखता है मारने का.
कहाँ पे हुआ ये?
ये एमएम वैली में जो अंदर है, कुछ ऐसा एक हॉल टाइप में था वहाँ पर.
कितने टाइम पे हो? कितने बजे?
ये अभी आधा पौना घंटा पहले.
आधा पौना घंटा. कितने लोग थे?
वो लोग तो 8-10 लोग थे, लेकिन मैं किसी को नहीं जानता, लेकिन मैं सिकंदर को जानता हूँ.
अकेले उसने ही मारा क्या?
नहीं, उसने भी मारा और भी लोग थे, लेकिन सिकंदर ने ज़्यादा मारा लात का. और ये उनके बैनर में सिकंदर खान तो बीजेपी का है और उसके जो और साथी है या तो अजीत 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 मुल्ला, अजीत दादा.
कोई पार्टी के लोग हैं क्या वो? तो बीजेपी वाला काय को मारेगा? बीजेपी वाले ने काय को मारा?
हाँ,
बीजेपी वाले ने काय को मारा?
नहीं, वो तो सिकंदर का फोटो जो है वो रिदा रशीद के साथ में आता है और लेकिन वो उसका जो है और भी लोगों के साथ में जो बैनर है तो वो अजीत पवार का नाम ले रहे हैं, अजीत दादा का, ये अजीत का क्या नाम है, ये जो इसका जो फोटो है लगा हुआ है,
अच्छा. अच्छा. हाँ हाँ हाँ.
किसका फोटो, नाम बताओ.
नजीब मुल्ला, नजीब मुल्ला, नजीब मुल्ला का बैनर जो मैंने फाड़ा है उसको लेकर के वो उनको मार दिया.
अच्छा. चलो, thank you.